नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडी अनपेक्षित घडलेली घटना आहे गेल्या महिन्यात, ती सांगणं फार गरजेचं वाटलं मला. बिहारमधील पटना राजधानीचं शहर, पण ह्या शहरामध्ये आणि बिहारचं कधी बघा तुम्ही, लोकसंख्या जितकी जास्त आहे त्याचा क्राईम रेट पण जास्त आहे, शिक्षणाचं प्रमाण थोडं कमी आहे. आणि बिहारची ही स्थिती माझ्या मते करप्ट नेते मिळाले आत्तापर्यंत, नेते योग्य मिळाले नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार बरं भयंकर आहे यंत्रणेत. हां, आता ही जी घटना आहे रागेश्वरी कुमारी, ही रागेश्वरीचं लग्न सात वर्षापूर्वी झालेलं आहे आणि महेश हा तिचा नवरा आणि सुखी कुटुंब होतं, दोन मुलं होती. ती रागेश्वरी दिसायला नाकीडोळी छान, एकदम उंचपुरी आणि नाकाचा दांडा तिला तुम्हाला सांगतो, बाई कशी असू नये, बाई नाकात सरळ पाहिजे तुम्हाला सांगतो. दि दिसायला म्हणजे दिखणी कशाला म्हणायचं, समजा एकदा तुम्ही एखादी स्त्री बघितली आणि ती जर आकर्षक तुम्हाला आतल्यात क्लिक जर आली दिखणी बरं का, ती ज्यावेळी एखादा पुर परत वळून तिच्याकडे बघतो तेव्हा म्हणा स्त्री दिखणी, ती एक अनपेक्षित पावती असती तिच्या सौंदर्याला मिळालेली, असा विषय असतो. दिखणी स्त्री होती आणि हिला नाद काय भरला, ते मोबाईलवर रील्स तयार करायची. आपण म्हणतो आता रील्सचा जमाना आहे, ही अगदी पाच सहा महिन्यापूर्वी त्यांनी रील्स बरा बनवायला सुरुवात केली. आणि थोडं अक्कल कमी, शिक्षण कमी, दहावी झाली होती फक्त. न नवरा आपला बेकरी होती, ते बेकरीत तो कामाला जायचा. ते बायकोचं ते सारखं आलं की ती काय करायची, पंधरा मिनिटांनी, वीस मिनिटांनी, एक तासांनी माझ्या रील्सला किती व्ह्यू मिळालेत आणि मी किती फेमस झाले, तिला फार असं गदगदून यायचं. एखाद्या वेळी दहा व्ह्यू मिळाले, शंभर व्ह्यू मिळाले, दोनशे, भया हजार झाले, हजार लोक मला म- तिला असं वाटायचं मी म्हणजे ऐश्वर्याच झाले आता. म्हणजे ते पिक्चरला बघितलं ते डोक्यात असा परिणाम होता की लय पिक्चर बघून आपण सुद्धा एक हिरोईन आहे असं तिला वाटायला लागलं. मग रील्स बनवायचे वेगवेगळे, नाचताना मिक्सिंग करायचं आणि टाकायचं. आणि त्या ते रील्स बिल्स आता मोबाईलमधलं मला जेवढं नॉलेज आहे ना, त्या रील्स बिल्समध्ये काय नाही कोसळलं तुम्हाला सांगतो. हां, केससुद्धा नाही त्यामध्ये, पैसाच नाही त्याच्यामध्ये. एक लाख लोक बघतात तेव्हा दहा पाच रुपये मिळतात. हां, फक्त ते प्रसिद्धीचं माध्यम आहे, सबस्क्रायबर मिळतात तेवढाच विषय नाही. तर त्या रील्समध्ये काय म्हणजे पैसे, तुम्ही ते रिअल रील्स बनवणार दोन टायमाला जीव बी नाही शकत तुम्हाला सांगतो. व्हिडिओमध्ये पैसा आहे पण रील्समध्ये पैसा नाही, पण रील्समध्ये प्रसिद्धी आहे, त्यात काय वाद नाही. मग प्रसिद्धी मग बोर्ड लावून बे आमचा न- न- वाढदिवस नेत्याचा नाम कदम ते करतात. तसं मानसिक बिमारी बेकारचोटपणाचं लक्ष नाही, ती प्रसिद्धी पाहिजे पैसा पाहिजे, पण जाण्यावर आपल्याला काय करायचे. तर ही जी रागेश्वरी आहे ही रागेश्वरी रील्स बनवायचा नात आणि ती सारखे व्ह्यू बघणार त्याचे, आज एवढे झाले तेवढे झाले. ते नवरा मला हिचं ही व्यसन लागण्यासारखा प्रकार झाला. मग ते सांगायला सुरुवात केली की बाई तू असं नको करू, नीट वाग. म्हणली मला अधिकार आहे माया मनाप्रमाणे जगण्याचा, मी तुम्ही मला काय अडवू नका, तुमच्या पोरांचं नीट करते मी, तुमच्या स्वयंपाक करते, सगळं घरात स्वच्छ करते आणि फावल्या टायमात मी रील्स बनवते, घराच्या आत बनवते, लाईट लावून बनवते, नाचते बिचते, अमकं करते तमकं करते, हे माझ्या बिनच्या आत करते, तुम्हाला काय टेन्शन आहे, तुम्हाला काय असं आहे. आता ते म्हणलं कसं आहे, पोरांच्या तोंडाकडे बघून ते गं बसलं, जाऊ द्या बा, लोकांच्या बायका पळून जातात, लोकांच्या बायका पर पुरुषात समान ठेवतात, कमीत कमी आपले तसं तर नाही, आपलं काय फक्त मोबाईलचा वेळ आहे एवढाच, असं म्हणून ते बिचारा ग बसला. आता याचा तोटा काय झाला तुम्हाला सांगतो. हिथं हे प्रमाण एवढं वाढलं की तिने नंतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून एका दुसरा रील्स बनवणारा जो तरुण आहे त्याच्याशी तिची ओळख झाली, कमेंट चालू झाल्या. तो आता तो मुलगा म्हणणार तुम्ही फार छान बनवता, अहो तुम्ही आत्तापर्यंत टॉपच्या रील्स ॲक्टर बनायला पाहिजे होता, तुम्हाला चित्रपटाची ऑफर यायला पाहिजे होती, येडे काय तुम्ही, असं तुमचं सौंदर्य आहे, असं तुमचं बांधा आहे, अशी तुमची फिगर आहे, असं तुमचं स्माईल आहे, तुम्ही काहीच नाही म्हणले, किरकोळ आहे. तिला असं वर डागात नेऊन सोडलं, ती बाया बी बोकळली ना, बाया खरं का मी एवढी मोठी झाली असती. हां, आणि मला कसं आहे, मला माझा नवरा मला रील्स काढून देत नाही, मला वेगवेगळे आयडिया देत नाही, मला मी आहे ना, मी कशाला आहे, मी तुम्हाला आयडिया देतो, तुम्हाला काय करायचे. आता याच्या डोक्यात होतं तिला कव्हा एकदा बेडवर नेऊन कार्यक्रम करतोय, तुम्हाला खरं सांगतो, कारण ह्यांचा उद्देश तसा असतो, बाई बाई बोगायला का मिळती हे लोकांच्या डोक्यात असतं, पण वरवर सांगायचं मी हे करून देईन तुम्हाला, ते करून देईन, लाख लपडी लोकांची काय सांगायचे. शिव मला मी वेळ काढू दे, वेळ काढू, मी फार तसा बिझी असतो, पण तुमच्यासाठी म्हणून वेळ काढतो. हां, आणि कसं आहे तुम्हाला सांगतो व्यवस्थित रील्स कसे काढायचे. आणि माझ्या एका चित्रपट निर्मात्याबरोबर फक्त ओळख आहे, हां कसं आहे त्याचा मी एकदा कॅमेरामॅनच्या बरोबर हे केलं, तर मी हे खोटनाटच सनाळे आणले आपल्या, तुम्ही करा बिंदास. ते म्हणली याओ लवकर याओ, आणि ते आलं बाप, तीस चाळीस किलोमीटर होतं. त्याचा मित्र दिनेश म्हणून होता, दिनेश कुमार, तो आला. आता एखाद्या बाईला जर बोगायची इच्छा ठेवून आलेला माणूस काय थोडा खर्च करून येतो का महाराज? हा, जवळचे नसले तर लोकांचे कपडे घालणार, सेंटची बाटली तर असते, त्यात काय वाद नाही, गुळगुळीत दाढी करणार ना, मिशाचं पार काढून टाकणार, तुम्हाला सांगतो. हे मिशांचा कार्यक्रम एक इंग्रजांच्या इंग्रजांच्या आधीपर्यंत होत्या सगळ्यांच्याकडे, इंग्रजांच्या काळातच कार्यक्रम झाला ईशांचा, आणि अजून तर आता तर चकाचकमध्ये बरे झाले. बऱ्याच वेळा मला पण हे करावं लागतं, नीटनेटकं पाहिलं होतं की पुरुष आहे का स्त्री आहे, पण ते त्याचा वैयक्तिक प्रश्न, आपल्याला काय करायचे. मग आता हे चांगला आला गुळगुळीत लावला कॅमेरा पुढं, हे असं, मग नटरंगची कृती अशी, ती वाकडे तिकडे ते नटराजची मुद्रा आणि हे असं करायला, तिच्या कंबरला हात लाव, तिच्या पोटाला हात लाव, तिच्या मऊ पोटावरून बेंबीवरून हात फिरव, हे असे स्पर्श त्यांनी चालू केले रील्सच्या नावाखाली.
जिथे जिथे त्यांनी स्पर्श केले ते ते व्हिडिओचे शॉर्ट तो डिलीट करायचा, हा बरोबर नाही, आपण वेगळा बनवू. ते स्पर्शाने ती पण हरकून गेली थोडी. आणि मग कसं असतं तुम्हाला माहिती, ती होतं बरोबर. आणि मग ही चालायला लागलं की ह्यांनी थोडी वेगळी, आता ते क्रिएटिट क्रिएटर, एक यूट्यूबर हा क्रिएटर असतो, वेगवेगळ्या कल्पना त्याच्या डोक्यात असू शकतात. ह्यांनी सांगितलं ह्याचे रील्स चालायला लागले बा जरा बऱ्यापैकी. म्हणलं बाभी तुम्ही स्टार आहेत, मला तुमचा स्टार दिसतोय, काय सांगायचे, तुम्हाला योग्य दिशा नाही हो, तुम्ही योग्य वातावरण नाही तुम्हाला, तुम्ही असं वेळ दिला पाहिजे, तुम्ही आउटडोअर शूटिंग केलं पाहिजे. आउटडोअर म्हणजे डोंगर दऱ्या वगैरे अमकं तमकं तमकं. म्हणले मग काय करायला पाहिजे, माहेराला जा निघून म्हणला, आपण तिकडून कॉन्टॅक्ट करू, माहेरला काय तुम्हाला कोण काय बोलणार नाही, मी फोन मला गाडीवर येत जाईन, आपण बाहेर वातावरणात रील्स करू, बाहेरच्या वातावरणात चांगल्या निर्जन ठिकाणी जाऊ, निर्जन ठिकाणी आपण मस्तपैकी तुमचे सगळे कपडे काढू आणि रील्स करू. आता रील्समध्ये तुम्हाला माहिती आहे बऱ्याच बाहेर लुगडे बिगडे वर करून त्या भागातल्या दाखवत्या चालू आहे सध्या. हे तसं पाहिलं तर भारतीय संस्कृतीचं हनन आहे, तुम्हाला सांगतोय, प्रोत्साहन देते अमेरिका, हा विषय आतला. पण आता कसं आहे, कोणी कोणाला सांगायचं आणि कोणी कोणाला म्हणायचं, बघणाराचं डोळे शांत होत्यात आणि करणाराला लाज नाही, बघणाराला काय याची लाज आहे, असा विषय. हा खरं आहे, सरकारने थोडं थोडं लिमिट ठेवायला पाहिजे नाही का. जसं प्रभू रामचंद्र हे सुद्धा सध्या थरथर कापायला लागल्यात मंदिरात, कशामुळं की माझ्यावर कोण कब्जा करते का, का माया समान कोण कोणाला लेखते का काय, अशी परिस्थिती असती. तसाच विषय हा बी. देवाला तुम्ही कधीही पिंजऱ्यात अडकू नका, देव कणाकणा ते देव आप आणि रा- प्रभू रामचंद्र तर आपल्या हृदयातच आहेत. हा, कुणी सांगितलं न कुणी हे केलं म्हणून प्रभू रामचंद्र होत नाही मोठे, ते आमच्या हृदयात आहेत आणि मरेस्तोवर राहणार, कारण आम्ही हिंदू आहेत, असा विषय. आता हे विषय असा होता की त्यांनी ती बाई नेली बुवा, तिकडे गेली, ले सोनसारखी लेकरं सोडून दिली, तर नवऱ्याची अक्कल बंद, काहीतरी भांडण केलं, बायांना कारणच लागतं काही भांडण करायचं, चालले मी माहेराला. तिला वाटलं आठ पंधरा दिवसात तीन नवऱ्याला, येणी त्याच्या गाडी बसायचं स्प्लेंडरवर की चालले डोंगरात. डोंगरात गेले की ह्यांच्या सेक्सला सुरुवात झाली. त्या रील्स नंतर ह्या बाईला लागला त्या पुरुषाचा लळा. लळा लागला म्हणजे ती इतकी वायात गेली, तुम्हाला सांगतो, मापाच्या बाहेर. हळूच कुणकुण कुण कोणाला लागलीच नवऱ्याला की असा असा विषय चाललाय. ह्याचे तळ बघायचे मस्त गेले, मला गेला पंधा घेऊन येतो. गेला चार माणसं घेऊन मानला हिला घेऊन आणायची नाही तर मला सोडचिठ्ठी पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे. ही वैतागलं जरा, वैतागल्याच्या पुढं ही म्हणली मुलां हे बाईचं मन मुलात बी गुंतलं होतं, म्हणली मुलाला सोडून नाही जमणार, ह्याचा कार्यक्रम केला पाहिजे, ह्यालाच नष्ट करते, मग ह्या प्रियकराबरोबर लग्न करते आणि ह्याच्या व- वतीने पिक्चरमध्ये हिरोईन बनते, हिच्या डोक्यात हे. मग ते प्रियकराला सांगितलं तू त्याचा कार्यक्रम करून टाक. अहो वासने पायी हा झाला ना तयार, खुनासारखा गंभीर गुन्हा करा तयार झाला का, तर ह्या आंटीची त्याला चटक लागली होती, त्यापेक्षा सात वर्षांनी ती बाई मोठी होती. बघा जे कसं चाललंय. मग त्यांनी म्हणला करतो कार्यक्रम. ह्यांनी एक दिवस त्या माणसाला निर्जन स्थळी, म्हणजे कामावून घरी येताना जिथं माणसं बिनसं नाही अशा ठिकाणी गोळ्या घालून मारला. अक्षरशः डोक्यात दोन गोळ्या घातल्या, त्याला खलास केलं. आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये हा गुन्हेगार ही सगळं नंतर पोलीस रेकॉर्ड बिकॉर्ड सगळे पकडले गेले. हा जो विषय आहे ना हा इतका महत्त्वाचा आहे. तुम्हाला सांगतो, या रील्स आणि मोबाईल बाया फार बिथरल्यात. हा बऱ्याच जणींची इच्छा आहे पण घरची नको म्हणतात. काहींच्या डोक्यात हे मोबाईलच नाही अजून तर रील्स काय बनवता. पण जे काय बनवायचं ते थोडं आपल्या भारतीय संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला धरून जर बनवलं तर एक नंबर आहे असातला विषय येतो. पण कायद्यानुसार ज्याला त्याला स्वतःच्या मनाप्रमाणे वागण्याचा अधिकार आहे, आपण तिथं काय डोकं लावू शकत नाही असा विषय. ती मनचंच पाहिजे अक्कल, हा मनचंच पाहिजे. मग अशा तऱ्हेने ती बाई आणि त्यो तिचा प्रियकर ही तुरुंगात पोचले. फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की पोरं दोन बिचारी त्यांच्या डोक्यावरून आई गेली आणि बापाचं छत्र केलं, पोरं पोरकी झाली. त्या पोरांना आत्ता आजी आजोबा सांभाळतात. आई म्हणायला आई नाही राहिली, बाप म्हणायला बाप नाही राहिला. ही दुःखाची गोष्ट हे कलियुगात चालू आहे. कुठलेही व्यसन लागलं ना, ही मोबाईल हे व्यसनच आहे तुम्हाला सांगतो. ते कंटिन्यू त्याच्यावर रील्स बनवतात ना, त्यांच्या डोक्यात तेच असतं. ते बांधणं करणार दुसऱ्याचे, पण तेवढा वेळ घेऊन तेवढं ते करणारच. हे व्यसन किती लावायचं, किती प्रमाणात काय लावायचं तुमच्या हातात आहे. हा एवढं यातून घेऊ शकता. स्टोरी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.